आहों पे बाहों पे राहों पनाहों पे आहों पे बाहों पे साहों सलाहों पे मेरे इश्क पे.
वासोटा एक असा किल्ला ज्यावर दिवसाढवळ्या सूर्याचं किरणही पोचत नव्हतं. वासोटा ज्या डोंगरावर आहे तेथे वसिष्ठ ऋषींचा एक शिष्य राहत होता, म्हणून त्यांनी या डोंगराला आपल्या गुरूंचे नाव दिले अशी आख्यायिका आहे. वसिष्ठचे पुढे वासोटा झाले असावे अशी कल्पना आहे. या किल्ल्याची मूळ बांधणी ही शिलारवंशीय दुसऱ्या भोजराजांनी केली असल्याचा उल्लेख आढळतो. वासोट्याचे नाव महाराजांनी व्याघ्रगड असे ठेवले. याच्या दुर्गमतेबद्दल पेशवाईत सुद्धा नोंद आहे. महाराजांच्या काळात या किल्ल्याचा वापर तुरुंग म्हणून केला जात असे. याचे कारण म्हणजे तेथील निर्जन व घनदाट असे जंगल. पूर्वी येथे वाघ बिबट्यांसारखे प्राणी होते, ते अजूनही आहेत. अफजल खानाच्या वधानंतर दोरोजी या सरदाराने राजापूरवर हल्ला करून तेथील इंग्रजांना अफजल खानाच्या गलबत्यांचा पत्ता विचारला. त्यांनी सांगितले नाही म्हणून इंग्रजांच्या ग्रिफर्ड नावाच्या अधिकाऱ्याला अटक केली व वासोट्यावर ठेवले. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. त्यामुळे आम्हाला आणखी व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. धन्यवाद.
जो किल्ला औरंगजेबाला कधीच सापडला नाही, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलं फितुरांसाठीच बांधलेलं जेल आहे आणि त्या किल्ल्याचं नाव आहे वासोटा किल्ला.
कोयना व्याघ्र प्रकल्पाच्या घनदाट जंगलात आणि कोयनेच्या अथांग पाण्यात डौलाने उभा असलेला वासोटा.
हेच ते जेल, हेच ते जेल जिथे फितुरांना ठेवण्यात यायचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात.
हा, हेच ते जेल, हा शिवाजी महाराजांच्या काळातले जे क, क- हे फितूर लोक ह्या जेलमध्ये आणून कैद करायचे इथं, आणि इथं मग निवाडा करून मग जे चांगल्या निवाड्याचे असतील ती यायची, जे लय फितूर असतील त्यांना कडीलोट करायला ते मोर्चा पॉईंटवर न्यायचे. कडीलोट करायच्या वेळी तिकडे इकडे न्याय करायचा की का, का तुम्ही फितूर झालाय किंवा काय काय जागिरीसाठी मोहारा मिळायसाठी चंद्रराव मौर्यांनी कसा त्रास दिला, असे काही लोक आपल्यातले आपल्याला त्रास द्यायचे, त्यांना इकडे कैद करायचे.
त्यासाठी.
मित्रांनो, सह्याद्रीच्या घनदाट जंगलात एक असा किल्ला आहे जो औरंगजेबाला कधीच सापडला नाही. का? कारण हा किल्ला फक्त निसर्गानेच नव्हे तर इतिहासानेही गुप्त ठेवला आहे. साताऱ्यातील कोयना अभयारण्यात वसलेला वासोटा किल्ला अत्यंत दुर्गम आणि निसर्गरम्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचा उपयोग तुरुंग म्हणून केला होता. हा किल्ला घनदाट जंगलात इतका लपलेला होता की औरंगजेबाच्या सैन्यालाही त्याचा शोध लागला नाही. येथे पोहोचण्यासाठी नदी आणि जंगल पार करावे लागते, त्यामुळे सहज प्रवेश अशक्य. इतिहास सांगतो की गद्दार आणि शत्रूंना शिक्षा देण्यासाठी याच किल्ल्यावरून कडेलोट केले जात असे. वासोटा हा गिरिदुर्ग आणि वनदुर्ग या दोन्ही प्रकारात मोडतो म्हणून त्याला मिश्र दुर्ग म्हणतात. बामलोणी गावातून बोटीने शिवसागर तलाव पार करून येथे पोहोचता येते. ट्रेकिंग प्रेमीसाठी हे ठिकाण स्वर्ग सन्मान आहे. वासोटा किल्ल्याचा इतिहास जितका थरारक आहे तितकाच तो निसर्गाच्या कुशीत हरवलेला आहे. तुम्ही कधी हा अद्भुत किल्ला पाहिला आहात का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा.
आजही या किल्ल्यावरती महाराजांचं नाव घेतलं की संपूर्ण सह्याद्री मिळून महाराजांना हाक मारते.
किल्ले वासोटा जावळीच्या जंगलातील एक अनोखं दुर्गरत्न. या गडाला व्याघ्रगड असंही म्हणतात. बिकट घनदाट जंगल आणि कोयनेच्या पाण्यातून वाट काढत मग दिसतो तो व्याघ्रगड. सोळाशे साठ मध्ये महाराजांनी हा गड स्वराज्यात सामील करून घेतला. महाराजांच्या काळात या किल्ल्याचा वापर तुरुंगासाठी केला गेला, कारण येथील निर्जन व घनदाट अरण्य. जावळीच्या खोऱ्यातील असा हा दुर्गरत्न वासोटा.
नंदुरबार देसाई हॉटेलमध्ये आलो. इथनं आपण वासोटा.
आता आपण बोटीतनं उतरलो, तिथनं वासोटा किल्ल्यावर. समोरचा आहे तो वासोटा किल्ला. कमीत कमी आठ किलोमीटर चालावं लागलं पाय
बघतोय बघ की कसलं ते आपल्याकडं.
मारायलाच येणार तू.
कसं बघतोय बघ की तो.
नाही ती जाऊन नांगा तुटला त्याचा.
एक नाही तुटला. नडतो नडू नको, चाल.
आहे का बाबा पाणी?
झाड तुटून पडलं ना.
आणायच नाही पाहिजे होती. त्या भांडवळाकडे त्या गावात पण आता तिथनं तर थोडं राहिले. गावाले रानगाव्यावरती जाऊन पाणी पिऊन खाली जात बरं का.
हम्म.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शंभू महाराज की जय. जय राख्या. माकडा.
तिथनं आपण ट्रेकिंग चालू केली. तिथं बोट सोडून वरती आलेलो आहे. तिथं बोट सोडली आणि वरती आलो. पाण्याच्या टाकी वरती बघू शकता जुना वासोटा, जुना वासोटा आहे माझ्या मागचा. आणि पलीकडं आम्ही तिथनं आलेलो आहे. ते तिथं बोट लावलेली तुम्हाला दिसत आहे. तिथनं ट्रॅकिंग चालू, बोट लावून ट्रॅकिंग चालू करून इथंपर्यंत आलेलो आहे. या वासोट्यापर्यंत जंगलमधनं वाट काढत तर दऱ्याच्या तिथं असेल. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हम्म.
ओम नमः शिवाय. किती जुनं मंदिर आहे. गेला की गेलाच. पुढे पुढे जाऊन बोले.
गोल दगड आहेत, निमूळ दगड आहेत. काठीने साथ दिलेली आहे जरा होईना.
किल्ले वासोटा जावळीच्या जंगलातील एक अनोखं दुर्गरत्न. या गडाला व्याघ्रगड असंही म्हणतात.
बिकट घनदाट जंगल आणि कोयनेच्या पाण्यातून वाट काढत मग दिसतो तो व्याघ्रगड. सोळाशे साठ मध्ये महाराजांनी हा गड स्वराज्यात सामील करून घेतला. महाराजांच्या काळात या किल्ल्याचा वापर तुरुंगासाठी केला गेला, कारण येथील निर्जन व घनदाट अरण्य. जावळीच्या खोऱ्यातील असा हा दुर्गरत्न वासोटा.
कडकोट राणी वनी रयतेच्या ध्यानी मनी अंदाजी आज नवा वारे जीवा.